लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हद्दपारीची कारवाई करून देखील शहरात वावरणाऱ्या दोघा तडीपारांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. नानावली आणि पेठ रोड भागात ही कारवाई झालेली आहे. या प्रकरणी भद्रकाली आणि म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आशिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख, सोनू उर्फ सुनील बाबूराव धात्रक अशी संशयितांची नावे आहेत. काळ्या शेख याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर शहर पोलिसांनी त्यास दीड वर्षाच्या कालावधीसाठी शहर आणि जिल्ह्यातून हद्दपार केलेला आहे. तर सोनू धात्रक याच्याविरुद्ध दोन वर्षासाठी तडीपारीची कारवाई केलेली आहे. मात्र दोघेही शहरात असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. पोलीस दोघांच्या मागावर असताना सोमवारी भद्रकाली पोलिसांनी काळ्या शेख याच्या नानावली परिसरातील दर्गा भागात मुसक्या आवळलेल्या आहे. शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं सोनू धात्रक यास पेठ रोडवरील अश्वमेध नगर सोसायटी भागात बेड्या ठोकलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.